नागपूर येथे मा माननीय बच भाऊ कडू यांनी जे जनआंदोलन उभं केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आज येवल्यामध्ये सर्व शेतकरी संघटना असतील आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हे आंदोलन आज पाठीमा येत आहे जरी ह्याच्या आंदोलनाची दर चाखल शासनाने जर घेतली नाही तर मात्र भविष्यात येवलतमध्ये आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छोडू आम्ही सर्व पक्षीय लोक मिळून हे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आमचा इशारा आहे येवले तालुक्यातील शेतकरी शेतकरी संघटना प्रहार इतर पक्षाची काही लोक आम्ही सर्वजण मिळून मान्यता तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेलो आहे नागपूर इथं जो शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी ते आंदोलन जवळ जवळ आठ दिवसापासून चालू होतं चालत जाऊन नागपूरला त्या लोकांनी आंदोलन छेडलं तर त्या संदर्भामध्ये सरकारने दखल घेऊन आज सहा वाजता बच्ची कडू आणि इतर संघटनेचे सुद्धा प्रतिनिधी यांना चर्चेसाठी बोलावलं पण आज सायंकाळी जर त्या ठिकाणी सन्मान्य तोडगा निघाला नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय ते त्या ठिकाणी प्रामुख्याने आहे आणि ते शेतकऱ्यांचं कर्जमुक्त जर झालं नाही कांद्यावरील निर्यातबंदी उठवली नाही कांद्याला हमी भाव रितसर भाव मिळाला नाही इतर प्रश्न प्रश्नसुद्धा आहेत या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज तिथं सविस्तर चर्चा होऊन मार्ग काढणारे आणि जर तो मार्ग सन्माननीय नाही निघाला तर आम्ही सुद्धा सर्व शेतकरी महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवले तालुक्यातील मग त्या ठिकाणी पक्ष कोणता असेल संघटना कोणती असेल पण शेतकरी म्हणून आम्ही त्या सर्वजण या आंदोलनात उतरणार तो पाठिंबा द्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे सर्व शेतकरी संघटनांनी आणि सर्व पक्ष विरोधी पक्षांनी प्रहारच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला त्याबद्दल तालुका प्रमुख या नात्याने सर्वांचे आभार मानतो आणि सरकारलाही सांगू इच्छितो आज संध्याकाळपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती तोडगा का नाही काढला जसा उद्रेक नागपुरामध्ये ज दिसला तसा उद्रेक उद्या विंचूर चौक फुले ते शेतकऱ्यांचा दिसेल याची सर्व प्रशासनाने नोंद घ्यावी